यांच्या स्मरणात परभणी येथे मूकमोर्चा काढण्यात आलेला होता. त्या ठिकाणी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या नंतर बीडमध्ये ठिकठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरत आहे. मला सांगा, आज तुम्ही केज पोलीस ठाण्याबाहेर तुम्ही जमलेले आहेत, काय तुमची मागणी आहे?
केज पोलीस स्टेशनला आमची एक मागणी आहे की परभणीमध्ये ज्या प्रकारे मनोजदादांनी धनंजय मुंडे साहेबांना एकेरी भाषेत बोलणं आणि परभणी आणि उस्मानाबाद जिल्ह्याचे दोन्ही लोक आणायचे आणि घरात घुसून हाणायचं, हा प्रकार जातीमध्ये तेढ आणण्याचा एक नंबर आहे. त्या अंतर्गत केज पोलीस स्टेशनला इथं गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
बरोबर, काय मागणी आहे तुमची?
आमची एवढीच मागणी आहे की जे जरांगेंनी जे वक्तव्य केलं आहे की तुम्ही एकेरीवर की कुठल्याही संवैधानिक पदावर असणाऱ्या माणसाला किंवा व्यक्तीला तुम्ही बोलू शकत नाही. जर कॅबिनेट मंत्र्याला तुम्ही जर एकेरीची भाषा की तो मुंडे कोण दलिंदर अवलादीचा दलिंदर असा जर ज्या भाषेत उल्लेख करतायत, ज्या भाषेत त्यांच्यावर टीका केली जाते, धाराशिवमधून माणसं बोलू, परभणीतून माणसं बोलू आणि यांना घरातून बाहेर काढून मारू, आम्हाला वंजारी समाज म्हणून आम्हाला सरकारनं किंवा गृहमंत्र्यांनी आम्हाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे. जर उद्या हे आज आमच्या घरापर्यंत येण्याची भाषा करतायत, उद्या आमच्या घरातील महिलांना आम्हाला जर बाहेर मारहाण करून बाहेर काढलं, याचा जबाबदार कोण आहे?
अट्रॉसिटीमध्ये घ्या ना माझी 6 लाख लोकसंख्या.
गृहमंत्रालयाने याची दखल घेतली पाहिजे. आज ही जी भाषा बोलतायत ही भाषा उद्या हे करून दाखवतील. हे मोठे समाजा नाहीत, आम्ही मुठभर त्यांच्या भाषेत आम्ही मुठभर समाज आहे आमचा, आम्ही काय करणार आहेत? आणि याच्यामध्ये सर्वात एक मोठी गोष्ट म्हणजे आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस हे एवढ्या याच्यात बोलतायत की त्यांना अशी जणू काय त्यांना पूर्ण माहिती, मग यांना CBIमध्ये CBIने यांना जॉईन करून घ्यावं यांच्यासोबत, यांची आमदारकी यांनी सोडून द्यावी, CBIमध्ये यांनी देशातले सर्व केसेस सॉल्व्ह करतील.
निश्चितच आणखीन आपल्यासोबत काय आहेत, मला सांगा काय मागणी आहे?
स्वतः मोठे गुन्हेगार आहेत.
तुम्ही आज मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे,
आज या ठिकाणी सर्व ओबीसी समाज आलेला आहे, पण यामागचं कारण खूप मोठं आहे की जातीमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांनी पुण्यामध्ये जे वक्तव्य केलं ते जातीमध्ये तेढ निर्माण करणार आहे. तर या अनुषंगाने पूर्ण ओबीसी समाज केजमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी आलेला आहे. आणि प्रत्येक संतोष अण्णा देशमुखचं दुःख आम्हाला पण आहे, आमच्या बायली पण आहे, पण या अनुषंगाने की त्याच्या मागं राजकारण जे करतात त्यांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे की दुःख आम्हाला नाही असं नाही की इथं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी राजकारण करणं आणि त्यामध्ये कोणत्या तरी एका नेत्याला मध्ये वळणं किंवा हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जातीमध्ये जो तेढ निर्माण करतात, सुरेश धस झालं, क्षीरसागर झालं, मनोज जरांगे झालं, यांनी कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जर नाही थांबणं झालं तर आम्हाला जसं तसं उत्तर ह्यांनी मोर्चाच्या माध्यमातून द्यावे लागेल, एवढेच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
काय काय आता काय आश्वासन दिलं तुम्हाला पोलिसांनी?
पोलीस यामध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे, पण आमची एक मागणी आहे की वाचावीर मनोज जरांगेला सरकार आणखी किती दिवस पाठीशी घालणार आहे? तो गेली एक वर्ष झालं त्याचे समर्थक, त्याचे कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या जाती समूहाला संपवण्याची भाषा करत आहेत, घरात घुसून मारण्याची भाषा करत आहेत आणि ते पण जो पक्ष सत्तेत आहे भारतीय जनता पार्टी, त्यांचा आमदार पाठीमागे बसलेला आहे, त्यांच्यासमोरही सत्तेतल्या आमदारासमोरही वक्तव्य केले जातात, सत्तेतला आमदार पाठीमागे टाळ्या वाजवतो. त्याच्यामुळे आमची मागणी त्या स्टेजवर जेवढे होते सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण ते एक लोकप्रतिनिधी आहेत. त्यांच्यासमोर एक माणूस घरात घुसून मारण्याची भाषा करतो. मुख्यमंत्र्याला सुद्धा त्याने याआधी धमकी दिलेल्या आहेत. इथल्या मनोज जरांगेने शिवीगाळ केलेली आहे.
कोणी कोणी दिलेले?
आणि दुसरी गोष्ट, इथल्या मंत्र्याला जे तिथल्या तालुक्यातले नाही आहेत, गुन्हा केस तालुक्यात घडलाय, परळीच्या मंत्र्यांना तो रस्त्यावरून फिरून देणार नाही म्हणून धमक्या देतो. प्रत्येक गोष्टीत तो राजकारण आणतोय. सरकार त्याची मक्तेदारी कधी मोडून काढणार आहे? सरकार त्याला एवढं का सहन करतंय? सरकारने लवकरात लवकर त्याला काहीतरी त्याच्यावर कारवाई करावी, तोडगा काढावा.
आज पोलीस स्टेशन बाहेर तुम्ही जमलेला आहात, काय तुमची मागणी होती, काय अर्जामध्ये काय नमूद केलेलं होतं तुम्ही?
आम्ही एक सर्वसामान्य घरातले कुटुंबातले, इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नेता भेटणार नाही आहे. सर्व समाज ह्या गोष्टीमुळे इथे एकवटला आहे की ओबीसी समाज हा धनगर आहे, हा माळी आहे, ही लोक इथं आलेत की बाबा ह्या छोट्या छोट्या समूहाला जी जातीवाचक वक्तव्य मनोजदादा जरांगेच्या माध्यमातून केली जात आहेत हे एकदम अत्यंत चुकीचे आहेत. त्यांच्या तोंडातनं आत्तापर्यंत जर बघितलं की देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जातीवरनं बामणा तू किती कैस, अशा प्रकारे वंजाऱ्याचं काय, धनगराचं काय, अशा प्रकारची एक जातीवाचक वक्तव्य करून जी समाज जी व्यवस्था आहे याच्यामध्ये जो तेढ निर्माण केला जातो गावोगाव, त्याला कुठंतरी आळा घातला गेला पाहिजे. जातीवरनं बोलणं, हिणवणं, पुन्हा आणखीन याच्यापेक्षा एक महत्त्वाचं म्हणजे की ह्या वंजारी समाजाचं दलितासारखं झालंय, कुठंही धिंगाणे काही अशा करून काय गोरगरीब आहेत कामाशी, आम्ही शिक्षण घेतो, आम्ही व्यवसाय करतो, अशा प्रकारच्या गोष्टी असताना विनाकारण तेढ, एवढी कठीण परिस्थिती झाली आहे. तुम्हाला सांगतो की ह्या आमच्या जातीवाचक मोर्चे, जातीवाचक वक्तव्यामुळं समाजामध्ये एकी राहिलेली नाही, गावगावमध्ये एकी राहिलेली नाही, कुठले विकास कामं होत नाही आहेत. मुलाबालांच्या शाळे ज्या आहेत त्या शाळांमध्ये पोरांच्या चर्चा पण ह्याच निघायला लागल्यात की हा कोण आहे आणि तो कोण आहे, अशा प्रकारच्या ज्या घटना घडायला लागल्यात याच्यासाठी म्हणून जातीवर बोलणे ह्या त्या गोष्टी आहेत. ह्याच्यासाठी जरी त्या मनोज दादांना फाशी नाही दिली किंवा काय नाही त्याच्याशी काही म्हणणं नाही आहे आमचं, पण त्यांना आवर घाला एवढंच या सरकारकडे म्हणणं आहे. जे गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहे त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे, त्यांनी अनुभवलेले आहेत ह्या गोष्टी. आज हे सांगतायत की देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी पालकत्व घ्यावं जिल्ह्याचं, पण त्यांनाच ह्या मराठवाड्यामध्ये एक सभा घेऊन दिली का त्यांनी? एक देवेंद्र फडणवीसांची एनी वन सभा तुम्ही ह्या मराठवाड्यामध्ये दाखवा.
ठीक आहे, काय काय नेमकी मागणी तुम्ही काय केली आता या ठिकाणी?
मागणी एवढीच केली आहे की फक्त हे जातीवाचक वक्तव्य करून जो समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो याच्यासाठी समज द्या, तुम्हाला काय करायचंय त्यांची मीटिंग घ्या, एकता बिकता समता ममता काय करायचं तेवढं करा, पण हे वक्तव्य बंद करा.
जातीवाचक नेत्यांवर तुमचा धनंजय मुंडेवर राग असेल किंवा कुठं भाजपवर राग असेल किंवा कोणत्या पक्षांवर, ते तुम्ही तुमचे उणे ध्वनी तिकडे काढा. पण संतोष देशमुखांची जी हत्या झाली अतिशय निंदनीय, क्रूरता आहे. त्या मानसिकतेचं त्यांचं दर्शन झालेलं आहे ह्या घटनेत. असं म्हणलं भाजपवर राग असेल किंवा कोणत्या पक्षांवर, ते तुम्ही तुमचे उणे ध्वनी तिकडे काढा. पण संतोष देशमुखांची जी हत्या झाली अतिशय निंदनीय, क्रूरता आहे. त्या मानसिकतेचं त्यांचं दर्शन झालेलं आहे ह्या घटनेत असं म्हटलं तरी हरकत नाही. आता हा सगळा जो आहे हा एक तपासाचा शेवट आहे, पण अगोदर आरोपी अटक होत नाहीत म्हणून आरोपींना अटक करा म्हणून काही गोष्टी केल्या गेल्या, ह्यांना पाठबळ कोण, आरोपी आले, सरेंडर झाले, अटक झाले तर कसं काय झाले. आता SIT नेमली, CID नेमली, तर त्याच्यामध्ये आणखी SIT त्या अधिकाऱ्यांच्या जाती बघितल्या जातात की ह्या कोणत्या जातीचा आहे. आता वंजारी समाज बहुल आहे किंवा OBC समाज बहुल आहे तर इथं कुठं राहणारच आहेत. ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठंतरी आवर घातला गेला पाहिजे, एवढीच आमची गृह खात्याकडे म्हणजेच माननीय देवेंद्र फडणवीसांकडे आमची या सगळ्या सर्वसामान्यांकडे मागणी आहे.
बरं बरं, निश्चितच मला सांगा, आज पोलीस स्टेशन बाहेर तुम्ही जमलेला होतात, काय मागणी केली, काय अर्जामध्ये नमूद केलेलं?
मनोज जरांगे यांनी जे महाराष्ट्र नासवण्याचं काम चालू केलेलं आहे ते त्यांचं काही बंद व्हायला तयार नाही. तुम्ही समजून घ्या की आरोपींचं समर्थन कोणच करत नाही आज. त्यांनी जे कृत्य केलं आहे त्याची शिक्षा त्याला का न्यायव्यवस्था किंवा पोलीस प्रशासन, SIT चालू आहे, कोर्ट चालू आहे, न्यायालयीन चौकशी चालू आहे, त्याचबरोबर CID चालू आहे. त्याच्यामध्ये जे दोषी लोक असतील कोणी असू द्या त्यांच्यावर 100% शासन होईल. परंतु त्या गोष्टीच्या आडून ह्यांनी जे महाराष्ट्रभरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाचं राजकारण पेरण्याचं काम मनोज जरांगे, सुरेश धस, त्याचबरोबर बीडचे संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया ह्यांनी नेमकं कुणाच्या सुपाऱ्या घेऊन या ठिकाणी येऊन बीड जिल्हा नासवण्याचं परत काम करत आहेत. तुम्ही समजून घ्या, मी परत परत तुम्हाला एकच सांगतो की आरोपीचं समर्थन कोणच करणार नाही, परंतु त्याच्या आडून जर एका विशिष्ट वंजारी समाजाला जाणीवपूर्वक जर टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असाल आणि OBC समाजाला जर टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असाल तर OBC समाज पूर्णपणे रस्त्यावरती उतरण्याची तयारी ठेवलेली आहे. आम्हाला या ठिकाणी म्हणजे वंजारी समाजामधलं नेतृत्व धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील किंवा ह्यांना जाणीवपूर्वक टार्गेट करून जर असं करण्याचा प्रयत्न होत असेल तर हे चुकीचं आहे. तुम्ही समजून घ्या, अंजली दमानिया यांचं काय स्टेटमेंट आहे की गोपीनाथ मुंडे साहेबांनी ही लोक बसवले. अरे त्यांना कळतं का थोडंसं, जरा एक भाग पाहिजे ज्ञानाचा. तुम्ही समाजसेविका म्हणून फिरताय ना रस्त्यानं, तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की गुणवत्तेवरती नोकऱ्या मिळतात आणि शासनानं घालून दिलेल्या निकषावरती बदल्या होतात, समजलं. त्याच्यामुळे अंजली दमानिया यांनी देखील ह्या गोष्टीचा एकदा विचारपूर्वक बोललं पाहिजे की आपल्या बोलण्यानं जिल्ह्यातलं वातावरण काय खराब होतंय. राहिला प्रश्न सुरेश धसांचा. सुरेश धस ते कुणाच्या सांगण्यावरनं ओरडतायत किंवा बोलतायत काय हे सगळी परिस्थिती, परंतु सुरेश धस यांना मला फक्त एक गोष्ट या माध्यमातून सांगायची आहे की तुमच्यामध्ये जर दम असेल, तुम्हाला जर उपकाराची जाणीव नसेल तर एकदा राजीनामा द्या, मग बघू आपण काय होतं. तुम्ही एक समजून घ्या.
निश्चितच आता हे सगळे होते समाज बांधव आणि या ठिकाणी केज शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर त्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. रोहिदास हातागळे, केज, बीड.